नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती मंगेश काळोखे यांची काल सकाळच्या वेळेला हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी तिथल्या स्थानिक राष्ट्रवादीच्या काही नेत्यांवरती आरोप देखील करण्यात आले. काळोखे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंगेश काळोखे यांच्या परिवाराला भेटण्यासाठी सध्या खोपोलीमध्ये दाखल झाले आहेत. विनायक पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देतील. विनायक,
आता नुकतेच आहे ते उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले मंगेश काल हाताळण्यात आली, त्यांच्या कुटुंबियांना आहे त्यांचं सांत्वन करण्यासाठी आहे ते उपमुख्यमंत्री आले आहेत. आपण जर जे मंगेश काळोखे होते ते आहेत मानसिक खोपोली नगर परिषदमध्ये निवडून आले होते. शिंदे नगरसेविका होता, दोन निवडून होत्या आणि सध्या त्यांची जी हत्या करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये एकूण सात आरोपींना
काही तांत्रिक कारणांमुळे खरं तर विनायकचा आवाज पोहोचत नाहीये. तिथली ही लाईव्ह दृश्य आपण दाखवतो आहोत आपल्या प्रेक्षकांना. एकनाथ शिंदे हे सध्या काळोखे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी पोहोचले.
तीन गाड्या मागून पुढून त्याला हे केला, तरी तिथून तो धावत निघला मारत. पाच जण होते, रवी देवकर मुलगा, रवी देवकरचा बाउन्सर, परत एक सचिन चव्हाण म्हणून, आणि दोघा जणांची नावं नाही, कोण कोण नाही. एवढा वाईट मारला ना, बघवणार नाही.
ठीक ठीक.
आता निवडणुकीच्या दिवशी जेव्हा झाला त्याला आमच्या विजय होता तेव्हापासून त्यांनी एकवीस तारखेपासून लगेच प्लॅनिंग केली. जसा काका तिरुपतीला गेला एकवीस तारखेला, पंचवीस तारखेला आल्यावर लगेच त्यांनी सव्वीस तारखेला असं केलंय.
बुद्धिवान तरी कसं
पाच दिवस तिरुपतीला होता, बारा तास त्या थांबला इथं, लगेच त्यांनी हे केलं. हा सर्व राग भरपूर आधीपासून होता. आमदारकीपासून त्यांनी सर्व कामं चांगली केली. त्याच्या मुलं राग ठेवलेला होता, एक दोन तीन हात हात आहे सर्वांच्या. असा डायरेक्ट एकटा त्यांच्या जेवढा दम नव्हता करायचा. एकटा एवढ्या दिवस फिरवता तेव्हा काय नाही केला, आता डायरेक्ट कसं काय करतो, त्याच्यात हात आहे त्यांच्या. त्याला शिक्षा फाशीचीच झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
साहेब, एक स्पेशल पी पी साहेब एक आपण नेमून द्या.
मला
स्पेशल पी पी
मला फुटेज दाखवले त्याच्यात ते आरोपीला मी ओळखू शकतोय आणि त्याला फाशी व्हायला पाहिजे त्याला.
स्पेशल पी पी साहेब आपण थोडं एकदम चांगलं होतं. निष्ठेचं साहेब, एकदम प्रामाणिक, कधी तुम्हाला हे आणि तर त्यांनी सगळं लोकांचा हल्ला नाही केला. एवढं कष्ट साहेब, गोरगरिबांची एवढी सेवा करणारा साधा साहेब असं सगळं त्यांनी सगळं जे आहे ते सगळं लोकांसाठी साहेब, सगळं सगळ्यांना कोणाला हॉस्पिटलला घेऊन जाणं.
त्यांनी सर्व आम्हाला धमक्या येत होत्या.